शेतकरी बांधवांना जे आज महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस होऊन मालाचं नुकसान झालं आणि त्यातनं शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये होत असताना प्रत्येकजण म्हणतोय महाराष्ट्र माझा, तर मीही म्हणेल की पहिल्यांदा महाराष्ट्र माझा आणि आम्ही महाराष्ट्राचे, याप्रमाणे प्रत्येकाचे योगदान हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. आणि हे ओळखून K D Choudhari उद्योग समूहाने शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी एक पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला आणि ते खारीना खारीचा वाटा म्हणून <clears throat> आज शेतकऱ्यांच्या आज झालेल्या नुकसानीमध्ये आपण सर्वच जणांनी जर हातभार लावला तर शेतकरी हा कुठंतरी उभा राहील ही भावना ठेवून आम्ही शेतकऱ्यांसाठी उद्यापासून म्हणजे दसऱ्या विजयादशमीच्या दिवसापासून ते अगदी एकतीस डिसेंबरपर्यंत, म्हणजे हे दोन हजार पंचवीस साल आपल्याला सर्वांना खराब गेले, कारण मे महिन्यापासून सततच्या पावसामुळं शेतकऱ्यांचे खर्च वाढलेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी उद्यापासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत जे शेतकरी आपल्या डाळिंब यार्ड पुणेमध्ये माल घेऊन येतील, खरं तर बरेचसे तालुके बरेचसे जिल्हे हे आपल्याला जॉईंट असल्यामुळं कोणत्या तालुक्यात पाऊस कमी कोणत्या पाऊस तालुक्यात जास्त हे पाहत असताना सर्वांसाठी आपण दिलासादायक आज हातभार लावण्याचा प्रयत्न करतोय. जो माल घेऊन पुण्यापर्यंत येईल त्याला ट्रान्सपोर्टिंग चार्जेसमध्ये पंचवीस रुपये हे आपल्याला परतावा करण्याचं धोरण हे K D Choudhari उद्योग समूहाने ठेवलेलं आहे. ते एकतीस डिसेंबरपर्यंत की जो कोणीही माल घेऊन येईल त्या शेतकऱ्याला त्याच्या ट्रान्सपोर्टिंगच्या भाड्यामध्ये अगदी जे झालेला खर्च म्हणजे कुणाला पन्नास रुपये असेल सत्तर रुपये असेल त्यातले पंचवीस रुपये आमचे हे उद्योग समूहाने शेतकऱ्याला हातभार लावण्याचे एक धोरण ठेवलेलं आहे. त्यामुळे उद्यापासून अगदी एकतीस डिसेंबरपर्यंत पंचवीस रुपये भाड्यामध्ये आम्ही डायरेक्ट शेतकऱ्याला परतावा देण्याचा प्रयत्न करतोय. हा आमचा छोटासा खारीचा वाटा असेल, परंतु शेतकऱ्याला हातभार लावणं ही काळाची गरज आहे आणि प्रत्येकानं योगदान देणं गरजेचं आहे. हे ओळखून आपण पुढचं पाऊल हे टाकत असताना शेतकऱ्यांनी त्याचा कुठंतरी आम्हाला योगदान देऊन फायदा दिला असेल इतक्या वर्ष, तर आमचा सुद्धा त्याला हातभार लावणं हे कर्तव्य समजून आम्ही उद्यापासून हे धोरण चालू करतो. तो सर्व शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा हेच नम्र आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.